नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या घोडेगाव मार्केटमधील आपली जी गायांची दावण आहे त्या दावणीवरतील गाय आपण आज आपल्या यूट्यूबच्या मार्फत आपण शेतकऱ्यांना दाखवणार आहोत. बघू शकता, सगळ्या गाया आत्तापर्यंत सगळ्या दावणीवरती आलेली. सकाळची नऊ वाजलेली आहेत मित्रांनो. तर आता या सगळ्या गायी आपल्या तिथं आलेल्या आहेत दावणीवरती. शेतकऱ्यांची लगबग चालू झाली गायांना बघण्यासाठी. तर अशाच टॉप क्वालिटीच्या गाया आपल्याकडे कंटिन्यू विक्रीसाठी असतात मित्रांनो. गुरुवार, शुक्रवार या दोन दिवसात तुम्ही आले तर तुम्हाला नक्कीच गाय मिळून जातील. बघू शकता, इथून एक गाय चांगली आहे मित्रांनो. पहिलं रोज मित्रांनो, हिला पंधरा दिवस टाईम मित्रांनो या गायला. तर अशा सगळ्या टॉप क्वालिटीच्या गाय आहेत मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांना गाय खरेदी करायच्यात त्यांनी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्याची संपर्क करून गाय खरेदी करू शकता. तुम्ही गुरुवारी जर आले तर गुरुवारी आपल्या फार्मवर तुम्हाला गाय बघाय बघण्यासाठी मिळतील. आणि जर शुक्रवारी जर आले तर तुम्हाला शुक्रवारी घोडेगाव मार्केटमधील आपल्या दावणीवरती येऊन आपण गाय खरेदी करू शकता. तर दोन गाय जनलेल्या आहेत मित्रांनो. सकाळी एक यातली एक सकाळीच गाय जनलेली आहे मित्रांनो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना जशी गाय पाहिजे प्रत्येक क्वालिटीची गाय आपल्याकडे विक्रीसाठी असते मित्रांनो. म्हणजे आल्यानंतर तुम्हाला असं नाही की बाबा आता की सगळ्या क्वालिटी तुम्हाला इथं आल्यानंतर बघायला मिळणार. तुम्ही त्यातल्या त्यात ती चॉईस करून तुम्हाला जी क्वालिटी पसंत आहे किंवा ज्या क्वालिटीची पाहिजे ती तुम्ही चॉईस करून खरेदी करू शकता. बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला इथं गाडीची व्यवस्था करून पण दिली जाईल, तसं काही नाही. गाडी वगैरे करून तुम्हाला इथून गाय घरपोच पोहोचेल. तर धन्यवाद.